वाढत्या उन्हाळ्यामध्ये ना आपण मिल्कशेकचे अनेक वेगवेगळे प्रकार पाहत असतो. त्यातच आहे ना मँगो मिल्कशेक हा तर सगळ्यांच्याच आवडीचा आहे. क्वचितच असा कोणी असेल ज्याला मँगो मिल्कशेक प्यायला आवडत नसेल. आणि आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. सो या सीझनमध्ये ना प्रत्येक घरात आहे ना आंब्यापासून आहे ना काही ना काहीतरी वेगळा पदार्थ बनवला जातो. आज आपण सुद्धा आहे ना इथं मँगो मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मँगो मिल्कशेक हे चवीला जेवढं उत्तम आहे ना तेवढंच शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे ना या वर्षी हा मँगो मिल्कशेक तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल. त्याचबरोबर जर माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, घंटीला प्रेस करा, म्हणजेच बेल आयकॉनला प्रेस प्रेस करा. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मँगो मिल्कशेक बनवण्यासाठी ना सर्वात आधी इथं मी दोन मीडियम साईजचे आंबे घेतले होते. स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचा असा हा गर काढून घेतलेला आहे, पल्प. आणि आता आहे ना हा आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचा आहे. कुठेही गाठी नाही राहिल्या पाहिजे, छान मऊसूत असा हा आंब्याचा पल्प रेडी झाला पाहिजे. तर हे बघा इथे ना मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आहे ना हा आंब्याचा जो रस आहे ना तो छान दाटसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. येस, आता या स्टेजला आहे ना आपण यात दूध ॲड करणार आहोत. दूध मात्र मी पूर्णपणे तापवून घेतलं होतं आणि त्यानंतर पूर्णपणे थंड करून पुन्हा ते फ्रीजमध्ये थंड करून घेतलेलं होतं. आणि साधारणतः ना दीड कप दूध मी या आंब्याच्या रसामध्ये ॲड केलेलं होतं. त्यातच दोन चमचे मी व्हॅनिला आईस्क्रीम ॲड करणार आहे. मी इथं व्हॅनिला आईस्क्रीमचा वापर केलेला आहे. तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीमऐवजी आंब्याचं जरी आईस्क्रीम वापरला ना, मँगो आईस्क्रीम, तरी काही हरकत नाही, पण मोस्टली व्हॅनिला आईस्क्रीमच वापरा, याने चव खूप सुंदर येते. आता पुन्हा एकदा ना हे मिक्सरला आपण छान फिरवून घेणार आहोत. तर हे बघा इथे मस्त असं आहे ना आपला मँगो मिल्कशेक रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा क्रीमी दाटसर असा हा मँगो मिल्कशेक झालेला आहे. तर आता यात मी ना साखर घातलेली नव्हती, तर या स्टेजला आहे ना तुम्ही टेस्ट करून बघा. जर तुम्हाला असं वाटत असेल की इथं मँगो मिल्कशेक गोड नाही तरच यात साखर ॲड करा. तर आता मी जे आंबे घेतले होते ना त्याची चव थोडंसं, त्याचा जो गोडवा होता ना तो थोडासा कमी होता. सो त्यासाठी मी काय करणार आहे की यात ना दोन चमचे साखर ॲड करणार आहे. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप करू शकता. साखरेऐवजी तुम्ही यात मध ॲड करा. मध ॲड केला तरीही चालतं, किंवा जर तुम्हाला दोन्हीपैकी साखर किंवा मध नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. मला इथे जरासं गोड आवडतो मँगो मिल्कशेक, सो त्यासाठी मी काय केलं की याच्यात दोन चमचे साखर ॲड केलेली आहे आणि पुन्हा एकदा आहे ना हे मी मिक्सरला छान फिरवून घेणार आहे.
येस, तर बघा इथे आहे ना आता हे मिक्सरला मी छान फिरवून घेतलेले आहे आणि मस्त असं आहे ना आपला मँगो मिल्कशेक रेडी झालेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये ना मँगो मिल्कशेक पिणं हे शरीराला अत्यंत फायदेशीर आहे. आंब्याचे खूप फायदे आहेत उन्हाळ्यात खाणे. आंबा जसा चवीला चांगला आहे ना तसाच आहे ना हा आपल्या शरीराला सुद्धा उन्हाळ्यात खूप फायदे देतो. म्हणून आहे ना उन्हाळ्यात आंबा आवर्जून खाल्ला जातो. तर इथे आपला हा मँगो मिल्कशेक रेडी झालेला आहे आणि आता आपण तो सर्व करणार आहे. तर त्यासाठी ना इथे मी ग्लास घेतलेला आहे. जर तुम्हाला बर्फ आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही बर्फ ग्लासमध्ये ॲड केलं तरीही चालतं, पण आहे ना इथे मी बर्फ ॲड न करता हा मँगो मिल्कशेक मी यात ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता छान दाटसर असा हा मँगो मिल्कशेक झालेला आहे. जसं अगदी बाहेर बाजारात मिळतो ना सेम तसाच मँगो मिल्कशेक आहे ना आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही कमी साहित्यात आणि कमी वेळात. तुमच्या घरातील लहान मुलांना नक्कीच हा मँगो मिल्कशेक आवडेल. तुम्ही एकदा ट्राय करून बघा किंवा गेस्ट आले असेल ना तर गेस्टसाठी अचानक असा हा मँगो मिल्कशेक बनवू शकतो. आणि आता आंब्याचा सीझन चालू आहे, सो आपण आहे ना घरात काही ना काहीतरी आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ नक्कीच बनवत असतो. तर यामध्ये ना हा तुम्ही मँगो मिल्कशेक ट्राय करून बघा, खूप सुंदर बनतो हा मँगो मिल्कशेक. आणि मी जी पद्धत सांगितलेली आहे सेम त्याच पद्धतीने तुम्ही मँगो मिल्कशेक बनवू शकता. तुम्हाला जर हा मँगो मिल्कशेक अजून क्रीमी बनवायचा असेल ना तर यात ना एक चमचा तुम्ही क्रीम ॲड केली तरीही चालतं, पण मी शक्यतो क्रीम ॲड करत नाही, मी असाच हा मँगो मिल्कशेक बनवते. तर नक्की ट्राय करा, कारण आंबा हा फळांचा राजा आहे, त्यामुळे आंब्यापासून ना असे विविध पदार्थ आपण बनवतच असतो. तर मी याआधी याच मँगो मिल्कशेकचा वापर करून आहे ना मँगो मस्तानी कशी बनवायची त्याचीही रेसिपी अपलोड केलेली आहे. सो लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला जर आंब्यापासून अजून काही वेगळे पदार्थ हवे असतील ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी अजून काही वेगवेगळ्या रेसिपी नक्कीच अपलोड करत जाईल. आणि अजून काही वेगळ्या मिल्कशेकचे प्रकार हवे असतील सो तेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी नक्कीच मिल्कशेकचे प्रकारही अपलोड करत जाईल. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आहे ना माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केला तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि अशाच आहे ना वेगवेगळ्या रेसिपींसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.